येथे सुरू असलेला शिवरात्रोत्सव आणि शिवरात्रोत्सवचा दुसरा दिवस आज गागरे पाटील यांच्या वतीने आज हा महाप्रसाद सर्व भाविकांना या ठिकाणी देत आहोत. सुंदर माझं गाव सुंदर माझी शाळा श्री संत महिपती विद्यालयाचे विद्यार्थी या ठिकाणी आता या प्रसादाचे आस्वाद घेताना, तसेच जिल्हा परिषद गावठाण Tambhere आणि ग्रामस्थांच्या सेवेसाठी केलेला हा महाप्रसाद या ठिकाणी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी सेवा देताना आपल्याला दिसत आहेत. शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी वाढताना दिसत आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरेच्या वतीने दिले झालं
शूट करतोय पात्रावर
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरेच्या
कारण आम्ही प्रत्येक गावामध्ये गावचे जे विद्यार्थी आहेत
श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये सुरू असलेला हा सोहळा आपण पाहतात. याची डोळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
ते दिलेल्या सूचनांचं पालन करतात.
माझ्या गावात लहानपासून मोठ्यांपर्यंत जे संस्कार ग्रामस्थांच्या वतीने या प्रभुरामचंद्रांच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये दिले जातात आणि असे हे संस्कार माझ्या गावासाठी हितावह आहे, कारण ही आपल्यासमोर दिसणारी जी पिढी आहे ती आमच्या गावाचं भविष्य. रम्य सोहळा याची देही याची डोळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पाहतात.
ज्यांचं भोजन संपन्न झालंय मी पाहतोय काही मुलांनी अगदी क्लीन आहे.
या ठिकाणी
जर मी तुम्हाला अशी उचलून दाखवली क्लीन पत्रवाळी माझ्या समोर मुसमाडे पाटील
धार्मिक कार्यामध्ये अतिशय सुरुची असा मानला जाणारा जो प्रसाद आहे लापसी आणि कढीभात, आज गागरे पाटील परिवाराच्या वतीने दिला जाणारा लापसी आणि कढीभात या प्रसादाचा लाभ घेताना सर्व भाविक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत.
क्लीन असायला हवी. गुढीपाडवा आणि त्या ठिकाणी सुद्धा
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येत असतो.
तरी हरकत नाही, अजून एक पिरियड जरी गेला ना 45 मिनिटाचा, तुम्ही खात राहा, आम्ही वाढीत राहू.
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील सपना लाईट डेकोरेटर्सचे आदरणीय दादासाहेब मुसमाडे यांच्या वतीने या ठिकाणी या सुरुची भोजनाची जे आचारी म्हणून काम करतात ते बनवतात, असे सुंदर असं हा प्रसाद आदरणीय दादासाहेब मुसमाडे यांनी बनवलेला आहे. ही सेवा गागरे परिवाराच्या वतीने दरवर्षी सालाबादप्रमाणे याही ठिकाणी आता यावर्षी शिवरात्रीच्या पावन मुहूर्तावर दिली जाते. पहिल्या दिवशी हरिभक्तपरायण रामायणाचार्य वेद रामायणाचार्य मनोहर महाराज शिनारे यांच्या अमृतवाणीतून या ठिकाणी प्रवचन सेवा दिली गेली होती आणि त्यानंतर खिचडीचा प्रसाद भाविकांना देण्यात आलेला होता. आज
मध्ये उठणार नाही, एकही विद्यार्थी उठणार नाही.
हरिभक्तपरायण धावणे महाराज यांच्या अमृतवाणीतून या ठिकाणी कीर्तन सेवा संपन्न झालेली आहे आणि कीर्तन
तुम्ही जर उठले तर दिघे सर जरी पनिशमेंट करण्याची परवानगी नसली तरी मी मेजर गागरे तुम्हाला पनिशमेंट करेल जर मध्येच उठले तर, कारण तुम्ही उठणार, हात धुणार, रथाकडे पळणार, रथाकडे पळाले भरधाव वेगाने गोवा चढून गाड्या येतात, अजिबात कुणी मध्ये उठणार नाही.
सेवेनंतर हा प्रसाद हा भाविकांसाठी गागरे परिवाराच्या वतीने देण्यात आलेला आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere ग्रामस्थांच्या वतीने
हात धुण्याची व्यवस्था आहे, पाणी पिण्याची व्यवस्था आहे, ग्राउंडच्या बाहेर कुणी जाणार नाही.
गागरे परिवारातील सर्व दानशूर समाज बांधवांचे मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार, धन्यवाद.
संपूर्ण पात्रावर काढल्याशिवाय कोणी उठणार नाही, मध्येच कोणी उठणार नाही.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपला चॅनल आपल्या माणसांसाठी, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere.
हे बघा, टीम वर्क महत्वाचा आहे. कुठलाही खेळ असो,
ताटावर उष्ट ठेवायचं ना आणि आपलं ताट एकमेकीला दाखवायचं.
काल क्रिकेट मॅच झाली संध्याकाळी भारत पाकिस्तानची झाली ना, मग भारत जिंकलाय. त्याच्यामध्ये काय आहे, टीम वर्क, एकीचे बळ मिळते फळ. त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, एकीने आलेला आहात आणि या ठिकाणाहून एकीनेच शाळेकडे जाणार आहात. पण या ठिकाणी पात्रावर उष्ट टाकून कोणी उठू नका, बसून राहा जरी झाला असला तरी.
धन्यवाद. या ठिकाणी आजचा दिवस आणि शिवरात्रीचा हा महोत्सव या ठिकाणी विराम पावतो आहे.
आणि यानंतर श्री संत महिपती विद्यालयाचे सर्व विद्यार्थी वाढले, जे ज्यांनी वाढण्याची सेवा दिली ते विद्यार्थी, त्याचप्रमाणे राहिलेले सर्व ग्रामस्थ,
हा व्हिडिओ जो आहे तो बनवण्याचा अट्टहास माझ्या गावातील जे तरुण नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी गेलेले आहेत त्यांना माझ्या गावाची जी महती किंवा त्यांच्याशी गावाची नाळ कायम जोडून राहावी यासाठी छोटा छोटासा केलेला हा प्रयत्न व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत आम्ही आपला संदेश पोहोचवत असतो.
बापू तिकडून तुम्ही ग्रामस्थ राहिले असेल तर त्यांना इकडे प्रसादासाठी पाठवून दे. सांगायला संकेतच ठेवला नाही. हे बघा, दिघे सर म्हणतात न सांडता पात्र उचलायचंय, पण पात्रावर काही राहणारच नाही ना, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
कारण प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये माझ्या गावातील तरुण हा आपलं योगदान या ठिकाणी हजर नसला तरी पण देत असतो.
तुम्ही भरपूर जेवा. काही तुम्हाला जर मोठा प्रॉब्लेम असेल, पुढे जाऊ शकत नसेल तर मग पात्र न सांडता उचला आणि डस्टबिन मध्ये टाका.
जे तरुण नोकरी व्यवसायानिमित्त
दोन डस्टबिन आहेत, एक पिवळी आणि एक ग्रीन.
बाहेरगावी असतात ते तरुण दर रामनवमीला नक्कीच या ठिकाणी दिवाळीच्या सणापेक्षा जास्त महत्त्व असलेलं सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere आणि या वेळेस रामनवमीला सुद्धा प्रत्येक तरुण या ठिकाणी हजर होणार आहे.
बघा, वाट बंद करा, इकडे वाट
असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. धन्यवाद.
माधव.